बघा, 5 वर्षानंतर सोनाचं वय तिच्या आजच्या वयाच्या दीडपट होईल, तर त्यावेळी तिचं वय काय असेल असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना लेकरांनो ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता आजचं गोष्ट काय म्हणते बघा, प्रश्न 5 वर्षानंतर सोनाचं वय तिच्या आजच्या वयाच्या दीडपट होईल, तर त्यावेळी तिचं वय काय असेल? असू द्या, प्रश्न कसा असू द्या, सोनाचं आजचं वय इथं लक्षात घ्या गोष्टी. सोनाचं, या सोनाचं आजचं वय लक्षात घ्या, हे समीकरण तयार करणं शिका. या सोनाचं आजचं वय उदाहरणार्थ यक्स. प्रश्न मनाशी असा करायचा की या सोनाचं 5 वर्षानंतरचं वय किती? सोनाचं, या सोनाचं 5 वर्षानंतरचं वय, 5 वर्षानंतरचं वय किती? आजचं जर यक्स आहे तर 5 वर्षानंतरचं वय तिचं अर्थातच यक्स अधिक 5. गणित म्हणते की 5 वर्षानंतर सोनाचं वय तिच्या 5 वर्षानंतर सोनाचं वय तिच्या आजच्या वयाच्या दीडपट होईल. मग 5 वर्षानंतरचं सोनाचं वय इथं मांडा यक्स अधिक 5. 5 वर्षानंतर सोनाचं हे वय तिच्या आजच्या वयाच्या, म्हणजे तिचं आजचं वय किती? यक्स, या आजच्या वयाच्या दीडपट होईल. हे यक्स नुसते यक्स नसून लेकरांनो हे एक यक्स आहे. तिचं आजचं वय हे यक्स आहे, म्हणजे हे यक्स नुसते नसून एक यक्स आहे. 5 वर्षानंतरच हे सोनाचं वय तिच्या आजच्या वयाच्या दीडपट, पट म्हणजे गुणाकार असते, दीडपट म्हणून दीड हे दशांश अपूर्णांकात 1.5 असे मानले जातं. ठीक आहे सर. मग आता हे यक्स अधिक 5 बराबर हा गुणाकार काय तर 1.5 यक्स. गोष्ट लक्षात आली. पुढे चला सर. आता लेकरांनो या 5ला करू एकटं, या 1.5 यक्स कडे जाताना हे यक्स नुसते यक्स नाहीत, हे एक यक्स आहे.
एकटे एक्स मांडले जरी असले तरी ते एक एक्स आहे. मग तिकडच्या बाजूने जाताना ते वजा स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणीला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणीला स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी. हे वारंवार का सांगतो की तुमचं हे पाठच झालं पाहिजे. बाकी दुसऱ्या काही गोष्टी केल्यापेक्षा ज्ञानाच्या गोष्टी केलेल्या बिघडलं कुठं. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे, म्हणून संता ज्ञानिया या बजावे सर्वस्व. अशा गोष्टी मी हे तुमचं पाठ व्हावं म्हणून नेहमी नेहमी सांगतो. मला लय येते ही या पाठीमागची भावना नाही. लक्षात घ्या, 5 बराबर ही वजाबाकी 0.5 एक्स. लक्षात घ्या, 5 कडे जाताना हे 0.5 भागीला स्वरूपात आत्ता सांगितल्याप्रमाणे. मग आता ते छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणून अंशामध्ये 10 ही संख्या का गुणीला घ्यायची, तर छेदामध्ये दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे, एक अंक आहे, म्हणून हे दशांश चिन्ह घालवायचं तर अंशामध्ये एकावर एकच शून्य असलेली संख्या गुणीला घ्या, अर्थात 10. तेव्हा हे दशांश चिन्ह चाललं जाते. म्हणजे 10 5 50, छेदस्थानी 5 आणि हा भाग जातो 10 न. हे समोर काय तर एक्स, हे एक्सची किंमत 10 आली. लक्षात घ्या, म्हणजे याचा अर्थ या सोनाचं आजचं वय 10 वर्ष आहे. या सोनाचं आजचं वय काय आहे? 10 वर्ष. प्रश्नामध्ये त्यावेळी तिचं वय, प्रश्न कसा विचारला बघा, त्यावेळी तिचं वय काय असेल. त्यावेळी म्हणजे हे 5 वर्षानंतरची गोष्ट करायला ना, 5 वर्षानंतर सोनाचं वय तिच्या आजच्या वयाच्या दीडपट होईल. मग ही गोष्ट त्यावेळी हा शब्द असा सुचवतो की तिचं 5 वर्षानंतरचं वय काय. आपण आता उत्तरापत चाललो. त्यावेळी म्हणजे ज्या वेळचा हे प्रसंग वर्णन आहे, 5 वर्षानंतर सोनाचं वय तिच्या आजच्या वयाच्या दीडपट, हे प्रसंग वर्णन 5 वर्षानंतर म्हणून तिचं त्यावेळचं वय म्हणजे तिच्या 5 वर्षानंतरचं वय काय, तिच्या 5 वर्षानंतरच्या वयाचं समीकरण लेकरांनो एक्स अधिक 5, म्हणून या एक्स अधिक 5 मध्ये मिळाल्या एक्सची किंमत, एक्सची किंमत 10, मग 10 अधिक 5 किती हो, 15 वर्ष हे त्यावेळी सोनाचं वय. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली ग्रुप याच्यासाठी गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आणि विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका, विविध प्रश्नांचा सराव आणि अंगी ऐसे बळ रेडा बोले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अंगी हे ज्ञानेश्वर महाराजाची स्तुती म्हणजे मी ज्ञानेश्वर महाराज नाही, भक्त माऊलीचा. असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमच्या अंगी असं बळ येते की रेडा बोलल, मग स्पर्धा परीक्षा का बोलणार नाही, आम्हाला काय यश मिळणार नाही. मग हा संकलित विचार करून हा ग्रुप प्रस्थापित माऊलीच्या कृपेनं मी निमित्त लेकरं. दररोज असंख्य प्रश्नांचा सराव आम्ही ग्रुपमध्ये करतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासला जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.